नमस्कार. सुरुवात एका अगदी ताज्या आणि काय म्हणतात त्याला उत्सुकता वाढवणाऱ्या बातमीने करूया. महाराष्ट्राला आपला पहिला विला काचेचा पूल मिळाला आहे, तोही सिंधुदुर्गातल्या नापणे धबधब्यावर.
आणि ही फक्त एक म्हणजे पर्यटनाची जागा नाहीये, तर कोकण पर्यटनाला एक मोठी दिशा देण्यासाठी जी योजना आहे ना, सिंधुरत्न समृद्धी पर्यटन योजना, त्याचा हे एक महत्त्वाचा भाग आहे.
म्हणजे हे फक्त एक पूल नाही, तर एका मोठ्या व्यापक विचाराचा भाग आहे म्हणायचं. चला तर मग या प्रकल्पाबद्दल जी माहिती आपल्याला मिळाली आहे त्यावर जरा सविस्तर बोलूया. 22 जुलै 2025ला उद्घाटन झालं आणि आता हा पर्यटकांसाठी खुला पण झालाय.
नक्कीच. आपण बघूया की याची रचना कशी आहे, त्यामागचा विचार काय आहे, पर्यटनांसाठी काय महत्त्वाचं आहे आणि एकूणच याचं महत्त्व काय आहे, यावर आपण बोलू. ठिकाण आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातला वैभववाडी तालुका आणि तिथे नापणे धबधबा. वैभववाडी रेल्वे स्टेशनपासून अगदी जवळ आहे, म्हणजे फक्त 3 किलोमीटरवर.
आणि खर्च जवळपास 99.63 लाख रुपये खर्चून हा पूल उभारलाय असं कळतंय. सिंधुरत्न समृद्धी पर्यटन योजनेअंतर्गत ही योजना नक्की काय आहे, थोडं सांगता येईल का? म्हणजे नेमका उद्देश काय?
ही जी सिंधुरत्न समृद्धी पर्यटन योजना आहे ना, ती खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यटनाला वाव देण्यासाठी बनवली आहे. यात फक्त नवीन आकर्षणं बनवणं नाहीये, तर स्थानिक पातळीवर ज्या पायाभूत सुविधा लागतात त्या सुधारणावर पण भर आहे, जेणेकरून पर्यटकांना चांगला अनुभव मिळेल आणि स्थानिकांना पण त्याचा फायदा होईल. हा जो खर्च आहे तो फक्त पुलाचा नाही, तर त्या सगळ्या परिसराच्या.